नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढीलप्रमाणे. जिल्ह्यातील 22 साखर कारखान्यांचे 23 लाख मेट्रिक टन झाले गाळप. सज्ज असलेले 16 साखर कारखाने अद्यापही सुरू होईनात, आयुक्त कार्यालयाकडे नोंद नाही. थंडीमुळे उत्पादनावर परिणाम. बीडमध्ये भाज्यांची आवक घटली, शेवगा 300 पार. आवक वाढल्याने गाजर घसरले, मटारची आवक सुरू. शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. अतिवृष्टीने पिकांचे उत्पादन घटले अन् बाजारभावही कोसळले. चिंचोली लिंबाजीतील कापूस सोयाबीन उत्पादक हताश. अस्थिरतेमुळे पपई रोपांच्या दरात घसरण. आगाप लागवड कमी, वाणासाठी 15 नंबरला पसंती. ऊस उत्पादकता वाढीत एआयचे मोठे योगदान. विवेक भोईटे ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शन. राज्यात डिसेंबर जानेवारीतही हुडहुडी, तीव्र शीतलहरी येणार. चलान फाडल्याने टिप्पर मालकाची थेट आरटीओ निरीक्षकालाच धमकी. 8 दिवसांत 11 वाहनांवर कडक कारवाई. 5 महिन्यांत हळदीची 80,000 टन निर्यात. निर्यातीची गती वाढल्याने दरातही झाली वाढ. अकोल्यात 150 एकरांवर मसालेवर्गीय पिकांचे बीजोत्पादन. मक्याचे दर पडलेलेच, खरेदी केंद्रे सुरू होण्याची प्रतीक्षा. फोनपे नंबर दे गं माय म्हणत फिरताहेत उमेदवारांच्या प्रतिनिधी. यूपीआयची लाट की मतांची खरेदी? गंगापूरमध्ये डिजिटल प्रलोभनच्या नव्या ट्रेंडची सर्वत्र चर्चा. 49 साखर कारखान्यांची धुराडी थंडच. राज्यातील स्थिती, विस्तारीकरणासह आर्थिक अडचणी. 20 दिवसांत 1.25 कोटी टनांचे गाळप. स्मार्ट मीटर बसवणे थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, संघर्ष समितीचा इशारा. 15 दिवसांचा अल्टिमेटम. सोलापूर धुळे महामार्ग हाय अलर्ट. धावत्या वाहनांवरील बॅगांची चोरी धोकादायक. फिल्मी स्टाईल चोरी, बीड धाराशिव पोलिसांकडून काळजीचे आवाहन. रोजच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.